BScच्या 3 वर्षात कॉलेजच्या परिसरातील मनावर कोरून ठेवलेला प्रत्येक प्रसंग वर्षानं 4 पानामध्ये उमटवला होता. हेच मनोगत ती निरोप समारंभामध्ये कधी हसत हसत तर कधी गंभीर होऊन मांडत होती. तिचे हे भाषण सुरू असतानाच अचानक तिला बोहोळ आली आणि जमिनीवर ती कोसळली. मंचावर उपस्थित असलेल्या शिक्षकांनी वर्षाला शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्या ठिकाणी तिला मयत देखील घोषित केलं. या दुर्दैवी घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो आहे. 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर वर्षा खरात या विद्यार्थिनीने osmanabad जिल्ह्यातील paranda शहरामध्ये एका महाविद्यालयामध्ये BSc साठी प्रवेश घेतला होता. शुक्रवारी ठेवण्यात आलेल्या निरोप समारंभासाठी वर्षानं 4 पानाचं मनोगतही तयार केलं होतं. त्यामध्ये कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून अगदी शेवटच्या दिवसापर्यंत अनुभव देखील होते. हे मनोगत ती कधी कधी गंभीर होत तर कधी कधी हसत उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांसमोर मांडत होती. आणि त्याचवेळी हा दुर्दैवी प्रसंग देखील घडला. त्या 2.5 पानाचं मनोगत पानावरच राहिलं. त्यामध्ये तिचे प्रत्येक जण आपापल्या परीने जेवढं जमेल तेवढं शिकतो हे शेवटचं वाक्य होतं. आणि त्यानंतर तिला बोहोळ आली आणि त्यातच तिचा मृत्यू देखील झाला. त्यामुळे वर्षाचं पोस्ट ग्रॅज्युएशन करण्याचं स्वप्न देखील अधुरच राहिलं आहे. स्टेजवरून बोलत असताना वर्षाने ग्रॅज्युएशन पूर्ण झालं, पण मला इथं थांबायचं नाही, माझं खूप मोठं होण्याचं स्वप्न आहे, एखाद्या नामांकित विद्यापीठातून पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण करेल असंही तिनं बोलताना सांगितलं होतं. तसेच इथं मिळालेल्या ज्ञानाच्या शिदोरीचा योग्य उपयोग करून कॉलेजचे नाव उज्ज्वल करेल असंही वर्षानं 4 पानामध्ये उमटवलं होतं. परंतु ते व्यक्त होण्यापूर्वीच वर्षाला काळानं गाठलं. वर्षाच्या आई वडिलांनी तिच्यावर ओपन हार्ट सर्जरी लहानपणी झाल्याचे सांगितले. तसेच तिला हृदयाचा त्रास असल्याचेही त्यांनी सांगितलं होतं. मात्र शाळेत वावरत असताना वर्षा कधी आजारी जाणवली नाही असंही त्यांच्या शिक्षकांनी म्हटलं आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असणाऱ्या या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडतं ते पाहूया.
झाला, कारण इथे कोणी हुशार नसतं. प्रत्येकजण आपापल्या परीने जेवढा जमेल तेवढा अभ्यास करत असतात. कॉलेजची भीती कमी झाली, पण केमिस्ट्रीची काय कमी होईना. पण घुमरे सर, माने सर आणि गोरे पाटील सर यांनी एवढं सोपं करून शिकवलं की जिथे केमिस्ट्रीची भीती वाटत होती तिथे गोडी निर्माण झाली. सिलेबस मधला पॉईंट बोर्डवर टाकला की आमचे चेहरे बघून.